शिरोळ तालुक्यातील चार प्रमुख मार्गावर पुराचे पाणी. शिरढोण कुरुंदवाड, नांदणी शिरढोण व हेरवाड अब्दुललाट नांदणी शिरोळ मार्ग बंद. गेल्या चार दिवसापासून शिरोळ तालुक्यात दमदार पाऊस आहे. रविवारी सकाळच्या सुमारास कुरुंदवाड शिरढोण हा पूल पाण्याखाली गेला. पाण्याच्या पातळीत वाढ होत असल्यानं नांदणी शिरढोण हा मार्गही पाण्याखाली गेला. याचबरोबर सोमवारी सायंकाळच्या सुमारास हेरवाड अब्दुललाट व नांदणी शिरोळ हे दोन मार्ग पाण्याखाली गेल्याने दोन्ही गावचा संपर्क तुटला आहे.
दरम्यान जिल्हा आपत्ती विभागाकडून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना केल्या असून नदीकाठावरील गावे तसेच नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना करण्यात आल्या. शिरढोण कुरुंदवाड दरम्यानच्या मार्गावरील पुलावरून रविवारपासून पाणी वाहत असल्यामुळे वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. त्याचबरोबर शिरढोण नांदणी मार्गही बंद करण्यात आला आहे. आज सोमवारी सायंकाळी हेरवाड अब्दुललाट व नांदणी शिरोळ हे दोन मार्ग पाण्याखाली गेल्यानं या मार्गावरही प्रशासनाने बॅरिकेड्स लावण्यात आले आहेत. दरम्यान तालुक्यात पावसाची संततधार सुरूच असून पंचगंगेच्या पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाली आहे. सध्या शिरोळ तालुक्यात सोमवारी पंचवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पंचगंगेनं इशारा पातळी ओलांडली असून धोका पातळीकडे वाटचाल सुरू आहे. याचबरोबर शिरोळ तालुक्यातील आपत्ती व्यवस्थापनाच्या वतीनं तालुक्यातील विविध गावात नौका आणि बोटी तैनात करण्यात आल्या आहेत. याचबरोबर तहसील कार्यालयात अतिरिक्त पाच यांत्रिकी बोटी ठेवण्यात आल्या आहेत. दरम्यान तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्या नेतृत्वाखाली शिरोळ तालुक्यातील आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज असून वजीर रेस्क्यू फोर्सचे रऊफ पटेल व त्यांची टीम पुरवठ्यातील नदीकाठावर गस्त घालत आहे. पाणी पातळी अशी: कोयना धरण एकसष्ट पूर्णांक सत्त्याण्णव टी एम सी, वारणा धरण सत्तावीस पूर्णांक पस्तीस टी एम सी, एक हजार पाचशे पंच्याण्णव क्युसेस विसर्ग. सांगली आयर्विन पूल सव्वीस पूर्णांक नऊ फूट, अंकली पूल तीस पूर्णांक एक फूट, म्हैसाळ बंधारा सदतीस फूट, कुरुंदवाड नृसिंहवाडी दिनकरराव यादव पूल एकोणपन्नास फूट, राजापूर बंधारा एकोणचाळीस फूट, तेरवाड बंधारा छप्पन्न फूट, तेरवाड बंधारा पाणी पातळी एक फूट दोन इंचने वाढ झाली आहे. तर दिनकरराव यादव पूल पाणी पातळी दोन फुटानं वाढ झाली आहे. दिनकरराव यादव पूल इशारा पातळी पासष्ट फूट तर धोका पातळी अडुसष्ट फूट याप्रमाणे आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.